माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shilpa's learning hub, Marathi बोलायला शिका. पर्यटक जॉन गोष्ट ऐकतो. Tourist John listens to a story. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हो की नाही? चला. आला आला टोपीवाला, आला आला हो आला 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 टोपीवाला, आला आला हो आला. लाल टोपी, हिरवी टोपी, निळी टोपी, पिवळी टोपी, पांढरी टोपी हवी का तुम्हाला? हो हो हो. आला आला टोपीवाला, आला आला हो आला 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 टोपीवाला, आला आला हो आला. 10 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला घेता का बोला बोला. आला टोपीवाला, आला आला हो आला. टोपीवाला रोज त्याच्या गाठोड्यामध्ये टोप्या घेऊन एका गावाहून दुसऱ्या गावाला टोप्या विकायचा. टोपीवाल्याला खूप भूक लागते. तो त्याचा डब्बा उघडतो आणि जेवायला लागतो. टोपीवाला खूप दमलेला असतो. त्याला लगेच झोप लागते. झाडावरची माकडं सगळी खूप खुश होतात. सगळी माकडं एक एक करून खाली येतात आणि टोपी घेतात. एक माकड म्हणते, मला तर लाल टोपी आवडते, मी लाल टोपी घालणार. दुसरे माकड म्हणते, मला तर निळी टोपी आवडते, मी निळी टोपी घालणार. मग कोणी पिवळी टोपी घालतो, कोणी पांढरी टोपी घालतो, कोणी नारंगी टोपी घालतो. एक एक करून सगळ्या टोप्या माकडांच्या डोक्यावर जातात. थोड्या वेळाने टोपीवाल्याला जाग येते. बघतो तर काय, त्याच्या गाठोड्यामध्ये एकही टोपी नसते. आता काय करायचे? तो उजवीकडे बघतो, त्याला टोप्या दिसत नाहीत. तो डावीकडे बघतो, त्याला टोप्या दिसत नाहीत. तो झाडावर बघतो तर काय, टोप्याच टोप्या. तो म्हणतो, माकडा माकडा माझी टोपी दे. माकड म्हणते, मी नाही, जा. तो परत म्हणतो, माकडा माकडा माझी टोपी दे. माकड म्हणते, मी नाही, जा. टोपीवाला विचार करतो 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 आणि त्याला एक युक्ती सुचते. तो त्याची टोपी घेतो आणि खाली टाकतो.
तो त्याची टोपी घेतो आणि खाली टाकतो आणि काय गंमत होते. लाल टोपी खाली येते, खाली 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 ठप. हिरवी टोपी खाली येते, खाली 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 ठप. निळी टोपी खाली येते, खाली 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 ठप. पिवळी टोपी खाली येते, खाली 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 ठप. पांढरी टोपी खाली येते, खाली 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 ठप. आणि एक एक करून सगळी माकडं सगळ्या टोप्या खाली टाकतात, खाली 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 ठप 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 ठप. आणि टोपीवाला खुश होतो. सगळ्या टोप्या भराभर आपल्या गाठोड्यामध्ये भरतो आणि दुसऱ्या गावाला जायला लागतो. आला आला टोपीवाला आला आला हो आला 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 टोपीवाला आला आला हो आला. लाल टोपी, हिरवी टोपी, निळी टोपी, पिवळी टोपी, पांढरी टोपी हवी का तुम्हाला? हो हो हो. आला आला टोपीवाला आला आला हो आला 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 टोपीवाला आला आला हो आला. 10 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला घेता का बोला बोला. आला टोपीवाला आला आला हो आला. धन्यवाद.